इकडचा परिसर छान हिरवगार दिसतंय सगळं. आता बाय भारी वाटतंय ना? हवा वा वारं भारी सुटलंय.
बघा हे.
हा काय बोला बोला की, काय आणताय? काय करताय आत्या बाय?
सांगा ती या.
भांगालताय वय? निघतंय का सगळं तण? हा वर बघा की, निघतंय का? निघतंय ना? मिसरी घासलाय वय? येतंय का बोलाय? मिसरी घासल येतंय. काढा काढा. हा, ही नाही कापायचं
मरून या.
असं वय?
नीट ती कप.
नेते ती का कोण? मामा नेते का कोण? बर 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 चाल.
मग बेच ते टोप.
कुठे आहे त्यो?
ती काय ती काय ती आहे ती बा.
तवा तवा तिथं आहे.
हा, ती काय ती तिथं
हा मिरचीचं रोप.
एवढं तर राहणार काय?
हा
पूर्ण लाकडी बघते ना.
तण राखलंय हो.
तिथंच वाच आज होती अहो बाप्पा आणि तिकडे
हां हां
लय गाणं होती अहो करी.
होय ना? ह्यातलं लय वेळा ह्यातच आलं कसं करता तुम्ही? दुसऱ्यांनाच नाही करत?
केलं होतं की खाली पण केलं होतं.
होय
एवढी अशी गवड होती, तीन तीन फुटी करायच्या मी.
होय होय.
सकाळी देवायचं ना.
आता झेंडू नाही लावला ह्यात?
वट आहे वट.
हाय वय, वर लावलाय वय?
हिथं हिथं खाली करत असे.
कडन लावलाय वय झेंडू? हाय म्हणायचं यंदा पण फुलं. हा
हम्म. हे काय असं टाकले पूर्ण.
हम्म पोरींना येतंय का हो एवढं?
असं नुसतं उठून.
हम्म. जेवाय गेला ना दुपारी?
मी जेवून आली या.
जेवून आला होय. आणि चहा
घरी गेल्या ना.
घरी गेल्या. आता हे कवा खायचं? अजून हाय अहो.
आता किती जायचं या?
किती? सहा वाजवल.
कसं दादा
मग सहा नाही वाजणार मग? होय वाटत्या गावनं बरं वाटतंय ना आता? मोकळं साडी लय गाळा होतोय.
सकाळ गमरावं परत
हा काय झालं?
नाही
अरे देवा. <laughs> मग होय नाडी आत्यांना शिवा म्हणायचं का एखाद्या ह्याची कपड्याची?
पण मग हे घातला
हा शिवले श शिवाय सांगा का मी देऊ शिवून?
कसला.
मग शिवाय सांगा त्यांना. बर करा तुमचं काम. हा आम्ही बी लावते फ्लावर. हा मग जाऊ संगच, तुम्ही तिकडे जावा आम्ही इकडे जातो.